लाईन या महत्त्वाचे विषय आहे. वंदे भारत एक्सप्रेस सुद्धा हैदराबाद आणि जालन्याला कनेक्टिव्हिटी करणाऱ्या वेगवेगळ्या असल्या तर त्याला उपयोग, मराठवाड्याला फायदा होईल. नांदेड ते नागपूर लाईनचा त्या ठिकाणी उल्लेख झालेला आहे, त्याही लाईनला गती दिली पाहिजे, त्याचा उल्लेख झालेला आहे. अशा अनेक विषयांच्या बजेट चर्चेला आल्या. तीन वर्षापासून
सर, ओ थांबा ना, हे नाही पत्रकारांचा
हात घालून
बाईट घ्या.
सर, मुख्यमंत्री असताना आपण एक आरोप केला होता की पुणे जे आहे, पुण्यासाठी जी ट्रेन आहे तर ट्रॅव्हल्स चालकाकडून रेल्वे अधिकारी पैसे घेतात आणि त्यातून
जरा मागे जरा मागे.
तसं नाही म्हटलो मी, म्हणलं की सीबीआय इन्क्वायरी झाली असं म्हणलो.
आता त्याच्यावर काही चर्चा झाली की नाही? आता पुन्हा एकदा सत्तेत आहात तुम्ही.
नाही नाही, आम्ही सांगितलं ना, असं आहे की जायला अवधी जो लागतो तो बारा तास लागतो लागतो आहे, तो कमी करायचा असेल तर नांदेड लातूर लाईन झाली तर सहा तासात पुण्यात जाऊ शकतो आपण.
सर, कर्नाटक सरकार त्यांचा शेअर देत नाही असं
साहेब साहेब
ही गोष्ट खरी आहे.
बोलताय.
अद्यापही कर्नाटक सरकारने नांदेड बिदर लाईनमध्ये त्यांच्या हिस्स्याचा जो वाटा त्यांना देणं अपेक्षित आहे. महाराष्ट्र शासनाने हे निर्णय घेतलेला आहे की पन्नास टक्के वाटा जो आहे तो ते उचलतील. उर्वरित पन्नास टक्के वाटा जो आहे कर्नाटकातल्या सेक्शनचा हा कर्नाटक सरकारने उचलला पाहिजे. त्यांनी अजूनही त्या बाबतीमध्ये काही सकारात्मक भूमिका घेतलेली नाही.
साहेब ला- साहेब
सर, लाडकी बहीण योजनेसाठी मराठ्यामध्ये अ, महिलांचे पैसे पुरुषांच्या खात्यावर गेलेत, साधारणपणे साडेतीन लाख रुपये फेक डॉक्युमेंट वापरून.
चुका फेक असेल डॉक्युमेंट मुद्दामून कोणी केलं असेल तर कारवाई केली पाहिजे संबंधित व्यक्तीवर, चुकून झाली असेल तर चूक सुधारली पाहिजे.
साहेब आज अ, भाजपाचं काम करत आहेत असा ठपका ठेवत अ, अ, अर्धापूर येथील नगराध्यक्ष आणि नऊ नगरसेवकावर काँग्रेसने हकालपट्टी केली.
मला तर म्हणजे आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की ज्या लोकांनी सातत्याने काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसच्या विरोधी कारवाया केल्या आहेत त्या लोकां ते लोकांवर आज कारवाया करत आहेत, त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही. आणि अर्धापूरच्या कुठल्याही काँग्रेसच्या नगरसेवकांनी कुठल्याही पक्ष आदेशाचं उल्लंघन केलेलं नाही, ते सिद्ध करावं ना. त्यांना शोकॉज नोटीस देऊन त्याचं म्हणणं तर ऐकून दिली पाहिजे की नाही. मनमानी कारभार सुरू आहे सध्या काँग्रेसमध्ये.
सर, जिल्हाध्यक्ष असं म्हणाले की अशोकराव चव्हाणांचा एकही माणूस काँग्रेसमध्ये ठेवणार नाही. Kadam B R B R Kadam.
B R Kadam म्हणाले.
B R Kadam म्हणाले.
अशोक चव्हाणांचा माणूस म्हणजे माणूस कुठला, जे एकतर काँग्रेसमध्ये काम करतील किंवा भाजपमध्ये काम करतील. बी आर कदम कुठल्या कोणाकडे होते अगोदर?
Sir okay sir.